चला तर आज मस्त अशी चमचमीत शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवूया. शेवग्याच्या शेंगांची भाजी म्हटलं म्हणजे आपल्याला वाटतं की बराचसा वेळ जाईल, पण नाही, अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही झटपट बनवू शकाल अशी ही भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला लागणार आहेत त्या शेवग्याच्या शेंगा. शेंगा आपल्याला थोड्याशा मीडियमच घ्यायच्या आहे, जास्त पातळ पण घ्यायच्या नाही आणि जास्त जाडसर पण घ्यायच्या नाही. त्यानंतर शेंगा आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. सगळ्याच काढायच्या नाही, थोड्याशा शिरा त्याला राहू द्यायच्या, नाहीतर मग शेंगा शिजवताना त्या जास्त शिजल्या जातील. आता गॅसवर एका पातेल्यामध्ये आपल्याला गरम पाणी करायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडंसं मीठ घालायचं आणि धुतलेल्या शेंगा घालून आपल्याला शेंगा छान उकळून घ्यायच्या आहेत. नंतर एका पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल, सोबतच घालायची आहे मोहरी आणि जिरं. हे छान फुललं की आपल्याला त्याच्यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट घालून घ्यायची आणि हे छान परतून घ्यायचं आहे. नंतर मी इथे दोन मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत, ते छान आपल्याला यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहेत. सोबतच घालायची आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर, सोबतच घालायची पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा धणे पावडर आणि हे छान आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त पण करू शकता. तर हे एक वेळा छान यामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपल्याला त्यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची आहे. इथे मी दोन मोठ्या साईजचे टोमॅटो छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. हे छान आपल्याला यामध्ये घालून हे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर छान 1-2 मिनिट हे आपल्याला यामध्ये शिजू द्यायचे. त्यानंतर घालायची आहे थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर, ही सुद्धा यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. आता इथं बघू शकाल आपले जे टोमॅटो प्युरी आहे छान यामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण ज्या उकळून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आहेत ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता शेंगा आपल्या छान शिजलेल्या आहेत, फक्त याला छान मसाल्याचं कोटिंग लागेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये या ठेवायच्या आहेत. एक वेळा छान हे मिक्स करून घेऊ. तर थोडंसं आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. शेंगा शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं म्हणून अगदी कमी थोडंसं घालायचं आहे आणि परत हे छान एक वेळा मिक्स करून घेऊ. आता शेंगा शिजवताना जे पाणी उरलं होतं त्यामधलं थोडंसं पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे आणि छान हे मिक्स करून घेणार आहे. तर सोबतच आणखीन चव वाढवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे आणि खूप छान अशी भाजीला टेस्ट येते. हे यामध्ये छान आपल्याला एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच वरतून आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मस्त अशी चमचमीत आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदीच खायला खूपच छान लागते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही अगदीच झटपट बनवू शकाल. सकाळच्या जेवणामध्ये वरण भात पोळीसोबत तुम्ही ॲज अ साईड डिश म्हणून सुद्धा सर्व करू शकता किंवा फक्त भातासोबत देखील तुम्ही खाऊ शकता किंवा पोळीसोबत देखील खाऊ शकता. खूपच अप्रतिम लागते. तर आजची ही शेवग्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.